नमस्कार, आज आपण बनवणार आहे कुरकुरीत अशी खमंग अशी अळूची वडी. देशी अळूच्या पानांपासून ही वडी बनवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. देशी किंवा गावरान अळूची पाने ही छोटी असतात. याचा देठ काढून आपल्याला ही व्यवस्थित दोन्ही बाजूने धुवून घ्यायची आहेत. या पानांना कुठे काही घाण आहे का हे पाहून दोन्ही बाजूने व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. कधीकधी या पानांच्या मागे जाळी लागलेली पण असू शकते, त्यामुळे व्यवस्थित साफ करा. प्रत्येक पान घेऊन दोन्ही बाजूने धुवून त्याला व्यवस्थित धुवूनच वापरायचे आहे. सर्व पाने या ठिकाणी मी धुवून घेतली. त्यानंतर एक छोटंसं वाटण करून घेऊया. जिरे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं, दोन तीन मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. ह्या सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट करून घ्यायच्या आहेत. थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल, बारीक करतेवेळी नाही घातलं तरीही कोथिंबीर असल्यामुळे हे व्यवस्थित पेस्ट होते. त्यानंतर एक चमचाभर चिंच भिजत घातली आहे आणि दोन चमचे गूळ त्यामध्ये टाकलेला आहे. चिंच भिजत घालताना कोमट पाण्यात भिजत घातलेली आहे, म्हणजे पटकन भिजते. तोपर्यंत बाकी तयारी करून घेऊया. या ठिकाणी बेसन घ्यायचं आहे. बेसन मी साधारणतः एक ते दीड वाटी घेतलं होतं. माझ्याकडे अळूची दहा ते बारा पाने होती, त्या अंदाजाने मी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती अळूची वडी करायची आहे त्याप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करा. साधारणतः दहा ते बारा अळूच्या पानांसाठी दीड वाटी बेसनचे पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ लागेल. या ठिकाणी अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, ते पण चाळून घ्यायचे आहेत. कोणतीही पीठं वापरताना चाळून घ्यायची. तुम्ही आधी जरी चाळून ठेवली असली तरी ती हलकी फुलकी होतात, म्हणून नेहमी पीठ मळण्याच्या आधी चाळूनच घ्यायची. या ठिकाणी हिरवी मिरचीची जी पेस्ट केली होती आपण, जे हिरवं वाटण केलं होतं ते घालून घेतलं. दोन ते तीन चमचे तीळ घातलेले आहेत. चिंच आणि गुळाचा जे कोळ काढून घेतला तो पण घालायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हळद थोडीशी रंग येण्यापुरती घालायची आहे. या ठिकाणी हे व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पातळी होऊ द्यायचं नाही. घट्टसर पीठ मळून त्यानंतर वाटलं तर थोडंसं पाणी घालून सरसरीत अशी पेस्ट बनवायची आहे. या ठिकाणी अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्या या पिठाची. आणि जी आपण अळूची पाने धुवून स्वच्छ करून ठेवली होती पोळपाटावरती अशा प्रकारे पालथी टाकून त्याच्यावरती लाटण्याने लाटून घ्यायची आहेत, जेणेकरून या शिरा थोड्याशा चपट्या होतील आणि आपल्याला वडी करताना सोपे होईल. वडी फोल्ड करतेवेळी या शिरा फोल्ड होत नाहीत. सुरुवातीलाच ही पाने अशी मऊ करून घेतली तर वडी करताना आपल्याला सोपे जाते आणि व्यवस्थित अशी रोल होते. सर्व पाने अशा प्रकारे करून घ्या. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आहे. आपले पीठ व्यवस्थित झालेले आहे. या पानावरती अशा प्रकारे लावून घ्यायचे. हे पीठ नेहमी पानाच्या मागच्या बाजूनेच लावायचे असते. संपूर्ण पानावरती समप्रमाणात पीठ लावून घ्या, कुठे जास्त कुठे कमी नका लावू. ही पाने छोटी असतात म्हणून अशा प्रकारे दुसरं एक पान त्याच्या ऑपोजिट साईडने हे पान ठेवून घ्यायचे आहे. वडी थोडीशी आपली जाड होईल आणि पानंही जास्त एका वडीमध्ये रोल होतील. तीन पानांचा एक रोल केला तर व्यवस्थित होतो. यानंतर मी तिसरे पान याच्यावरती मधोमध टाकत आहे. अशा प्रकारे तीन पानं लावून घ्यायची. तिन्ही पानांना समप्रमाणात असे सर्व बाजूंनी पीठ लावून घ्या. खूप चविष्ट अशा या अळूच्या वड्या होतात आणि करायलाही अगदी सोप्या आहेत. डिटेलमध्ये रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अळूची वडी अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून ती सुटत नाही, तळतानाही व्यवस्थित तळली जाते. प्रत्येक फोल्डच्या वेळी थोडंसं पीठ लावून या पानांचा अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. साधारणतः दहा पानांमध्ये मी असे तीन रोल केले. चार पानं पण एकावर एक टाकली तरी वडी छान होते. हे पहा, या ठिकाणी तयार आहे आपल्या वड्या. या उकडण्यासाठी ठेवायच्या आहेत. हे पहा, पाणी पूर्ण उकळल्यानंतरच याच्यावरती या वड्या उकडायला ठेवायच्या. या ठिकाणी अशा प्रकारे चाळणी ठेवून त्याच्यावरती थोडंसं दोन्ही बाजूंनी तेल लावून हे पानांचे केलेले रोल एक वीस ते पंचवीस मिनिट उकडायला ठेवायच्या आहेत. याच्या लेअर जास्त आहेत त्याच्यामुळे वीस ते पंचवीस मिनिट लागतात पूर्णपणे या वड्या उकडण्यासाठी. जर दोन पानांची किंवा एका पानाची वडी असेल तर ती पटकन उकडते.
पण ही जास्त लेयरची वडी आपण बनवत आहे त्यामुळे नक्कीच वीस ते पंचवीस मिनिट लागतात. हे पहा, एक पंचवीस मिनिटानंतर ही वडी मस्त शिजलेली आहे. यानंतर आपण याचे काप करून घ्यायचे. चाकूच्या साहाय्याने छोटे छोटे असे याचे काप करायचे आहेत. जास्त मोठेही करायचे नाहीत. जास्त मोठे केले तर तेलामध्ये तळले जाणार नाहीत. एवढ्याच आकाराचे केले तर कुरकुरीत असे तळले जातील. अतिशय चविष्ट कुरकुरीत ही वडी तयार होते. सर्वांनाच अळूची वडी आवडते. जर तुम्हाला चिंच गूळ घालायचं नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घातला तरी अळूची वडी टोचत नाही. घशामध्ये अळूची वडी टोचते म्हणून बरेच लोक खात नाहीत, पण अशा प्रकारे अळूची वडी करून पहा, नक्कीच तुम्ही खात नसाल तर खायला सुरुवात कराल. खूप चविष्ट आणि खूप हेल्दी अशी ही अळूची वडी. यानंतर तेल गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये या वड्या सोडून घ्यायच्या आहेत. एक एक करून या वड्या सोडायच्या आणि एक दोन मिनिट याला हात लावायचा नाही, उलटायचे नाही. दोन मिनिटानंतर त्या सेट होतात, त्यानंतरच यांना उलटायचे आहे. लगेच उलटायला गेलं तर त्या वड्या सुटण्याची शक्यता असते. पाच मिनिट ते सात मिनिट लागतात या वड्या पूर्ण तळण्यासाठी. टिश्यू पेपरवरती या वड्या काढून घ्या. मी टेस्ट करून दाखवते. खूप सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या. चवीला पण खूपच छान झालेल्या आहेत. कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत. देवांश पण आलेला आहे, मला पण टेस्टला दे म्हणून. त्याला पण आवडलेली आहे. जास्त तर तो ही वडी खात नाही, पण आज खाल्ली. खरंच चवीला खूप मस्त होतात या वड्या. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.